श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो तुमच्या आयुष्याची दिशा आणि तुमची प्रगती करण्याची पद्धत पूर्णपणे बदलू शकतो. आपण आपल्या आजूबाजूला अनेकदा पाहतो की काही लोक दिसायला अगदी सामान्य असतात. त्यांच्याकडे कोणतीही मोठी खानदानी श्रीमंती नसते किंवा जागतिक दर्जाची पदवी नसते, पण तरीही ते जिथे कुठे जातात तिथे लोकांची एक वेगळीच गर्दी जमते. लोक त्यांच्यावर मनापासून प्रेम करतात, त्यांच्या शब्दाला मान देतात आणि त्यांच्या एका हाकेवर कोणत्याही संकटात मदतीला धावून येतात. दुसरीकडे असेही काही लोक आपल्याला पाहण्यात असतात जे अत्यंत हुशार असतात, ज्यांच्याकडे अमाप ज्ञान असतं, तरीही ते आयुष्यात एकटे पडतात. त्यांना हवं तसं सहकार्य मिळत नाही. याचे सर्वात साधे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे लोकांना जोडण्याची कला. आजच्या या अत्यंत स्पर्धात्मक युगात केवळ टॅलेंट असून चालत नाही, तर त्या टॅलेंटला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि लोकांचा भक्कम पाठिंबा मिळवण्यासाठी ही कला अवगत असणे आता अनिवार्य बनले आहे. तुम्ही राजकारणात असा, स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय करत असा किंवा कॉर्पोरेटमध्ये नोकरी करत असा, तुमची खरी प्रगती हा तुमच्या नेटवर्कवर अवलंबून असते. आणि लक्षात ठेवा, हे नेटवर्क म्हणजे केवळ तुमच्या फोनमध्ये हजारो कॉन्टॅक्टची लिस्ट नाही, तर ते तुमच्यावर प्राणापलीकडे विश्वास ठेवणाऱ्या माणसांचे एक जिवंत जाळे आहे. आज आपण या विशेष सत्रात असेच काही ज्ञान सिक्रेटबद्दल जाणून घेणार आहोत, जे तुम्हाला केवळ एक चांगले वक्ता नाही, तर एक अत्यंत प्रभावी आणि मॅग्नेटिक व्यक्तिमत्व बनवतील. पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही Life Touch Motivation चॅनलवर आज पहिल्यांदाच आला असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण इथे आम्ही तुमच्या प्रगतीचा मार्ग सुकर करणारे असे जीवन बदलणारे व्हिडिओ नियमितपणे घेऊन येतो. चला तर मग स्वतःला एक मॅग्नेटिक पर्सनॅलिटी म्हणून घडवण्यासाठी या महान प्रवासाला सुरुवात करूया. लोकांना जोडण्याची पहिली पायरी म्हणजे हृदयाचा संवाद. आपण अनेकदा लोकांशी बोलताना खूप व्यावहारिक बनतो. आपल्या डोक्यात फक्त फायदा, तोटा आणि गणिते सुरू असतात. पण एक गोष्ट कायमची लक्षात ठेवा, लोक तुमच्या ज्ञानाचा आदर करतील नाही, पण ते तुमच्याशी तेव्हाच जोडले जातात तेव्हा तुम्ही त्यांना कसं वागवता. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला मनापासून मान देता, त्यांच्या डोळ्यात बघून एक निस्वार्थी स्मित हास्य देता, तेव्हा समोरच्या व्यक्तीला स्वतःच्या अस्तित्वाची आणि महत्वाची जाणीव होते. लोकांना असे लोक मनापासून आवडतात जे त्यांना महत्त्व देतात. आपण स्वतःबद्दल हुशारक्या मारण्याऐवजी जर समोरच्या व्यक्तीच्या आयुष्याबद्दल, त्यांच्या आवडीनिवडीबद्दल जाणून घेणं खरा रस दाखवला, तर ते नाते आणि ते कनेक्शन जगातील कोणत्याही करारापेक्षा जास्त काळ टिकते. तुमचे व्यक्तिमत्व असे हवे की समोरच्याला तुमच्याशी बोलताना पूर्णपणे सुरक्षित आणि हक्काचे वाटले पाहिजे. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची वाईब किंवा तुमची ऊर्जा. तुमची भाषा किती अलंकारिक असली तरी जर तुमची ऊर्जा नकारात्मक असेल तर लोक तुमच्यापासून आपोआप दूर पळतील. जे लोक सतत तक्रारी करतात, इतरांना नावे ठेवतात किंवा ज्यांच्या बोलण्यातून अहंकार ओसंडून वाहतो, अशा लोकांशी कोणालाही जोडून घ्यायला आवडत नाही.
त्याऐवजी एक आश्वासक, प्रसन्न आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला निर्माण करा. जेव्हा तुम्ही स्वतः उत्साही असता तेव्हा लोक एका चुंबकीय शक्तीप्रमाणे तुमच्याकडे ओढले जातात. तिसरा आणि सर्वात दुर्लक्षित मुद्दा म्हणजे ऐकण्याचे कौशल्य. आपण बोलण्यात खूप पटाईत असतो, पण समोरच्याचे पूर्ण म्हणणे शांतपणे ऐकून घेणे अनेकांना जमत नाही. जो व्यक्ती दुसऱ्यांचे दुःख, त्यांचे विचार किंवा त्यांचा आनंद मनापासून ऐकून घेतो, तो लोकांच्या हृदयात खूप लवकर जागा मिळवतो. अनेकदा कोणालाही तुमचा सल्ला नको असतो, त्यांना फक्त कोणीतरी ऐकून घेणारं हवं असतं. हेच ते सर्वात मोठे गुपित आहे जे तुम्हाला गर्दीत इतरांपेक्षा वेगळे ठरवते. या प्रवासात स्तुती ही एक अमोघ शस्त्र आहे, पण ही स्तुती कधीही खोटी किंवा वरवरची नसावी. समोरच्या व्यक्तीमधील एखादा लहानसा पण चांगला गुण शोधून त्याची सर्वांसमोर प्रशंसा केल्यास ती व्यक्ती तुमच्याशी कायमची ऋणानुबंधाने जोडली जाते. प्रत्येक माणसामध्ये काहीतरी एक विशेष गोष्ट असतेच, ती शोधण्याची सकारात्मक दृष्टी आपल्याकडे हवी. त्याचप्रमाणे विश्वास ही या नात्याची सर्वात महत्त्वाची वीण आहे. एकदा का लोकांचा तुमच्या शब्दावर आणि तुमच्या नियतीवर विश्वास बसला की मग तुम्हाला प्रगतीसाठी कोणाच्या मागे लागण्याची गरज पडत नाही. विश्वास मिळवण्यासाठी अनेक वर्षे लागतात, पण तो गमावण्यासाठी फक्त एक चुकीचा क्षण पुरेसा असतो. त्यामुळे दिलेला शब्द पाळणे आणि व्यवहारात पूर्ण पारदर्शकता ठेवणे ही यशाचे मूळ आहे. चौथा आणि महत्त्वाचा भाग म्हणजे जेन्युइन इंटरेस्ट. लोकांच्या आयुष्यात नक्की काय संघर्ष सुरू आहे, त्यांना कोणत्या गोष्टीची गरज आहे, यामध्ये जेव्हा तुम्ही कोणताही स्वार्थ न ठेवता रस घेता, तेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी एक व्यक्ती न राहता आधारवड बनून जाता. व्यवहार फक्त पैशाचा नसतो, तो विश्वासाचा असतो. आणि शेवटी आपला विजन किंवा एका मोठ्या ध्येयाशी लोकांना जोडायला शिका. तर मित्रांनो, लोक फक्त तुमच्या वैयक्तिक प्रगतीसाठी तुमच्या मागे येत नाहीत, तर ते तुमच्या विचारांशी आणि तुमच्या ध्येयाशी जोडले जातात. जेव्हा तुम्ही स्वतःच्या वयपलीकडे फायद्याच्या पलीकडे जाऊन समाजाचा, आपल्या माणसांचा किंवा इतरांच्या प्रगतीचा विचार करता, तेव्हा लोक तुमचे केवळ अनुयायी राहत नाहीत, तर ते तुमचे कुटुंब बनतात. एक अशी मोठी ध्येय समोर ठेवा जे केवळ तुमच्यासाठी नाही तर अनेकांच्या आयुष्यात प्रकाश आणणारे असेल. आणि लोकांना आत्मविश्वासाने सांगा की तुम्ही हे कार्य केवळ त्यांच्यासाठी आणि त्यांच्या भक्कम पाठिंब्यामुळेच करत आहात. जेव्हा लोक एखाद्या मोठ्या मोहिमेचा भाग होतात तेव्हा ते स्वतःहून कष्ट घ्यायला तयार होतात. त्यांना असं वाटतं की हे माझं काम आहे. अशा प्रकारे जर तुम्ही या सांगितलेल्या गोष्टीचे तुमच्या दैनंदिन जीवनात काटेकोरपणे पालन केले तर तुमच्या आयुष्यात माणसाची कमतरता कधीच भासणार नाही. आणि एकदा का माणसं जोडली गेली की मग यश तुमच्या पायाशी लोळणं घेईल. लक्षात ठेवा मित्रांनो, माणसं जोडणं ही एक अशी दीर्घकालीन गुंतवणूक आहे जी तुम्हाला आयुष्याच्या प्रत्येक कठीण वळणावर प्रचंड परतावा रिटर्न देत राहील. जेव्हा तुमचा बँक बॅलन्स कदाचित कमी असेल, तेव्हा तुमची ही माणसाची कमाई तुम्हाला जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनवेल. म्हणूनच जगाला बदलण्यापूर्वी स्वतःच्या स्वभावात हे बदल करा. स्वतःला बदला, तुमची दृष्टी बदला, मग हे संपूर्ण जग तुमच्याशी आपोआप जोडले जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरोखरच उपयुक्त वाटला असेल आणि तुमच्या ज्ञानात भर पडली असेल, तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमचा एक लाईक आमचा उत्साह हजार पटीने वाढवतो. हा व्हिडिओ तुमच्या त्या सर्व मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा, ज्यांची तुम्हाला काळजी आहे आणि ज्यांना तुम्हाला आयुष्यात यशस्वी होताना पाहायचे आहे. तुमची एक छोटीशी शेअर कृती कोणाचे तरी आयुष्य बदलू शकते. शेवटी पुन्हा एक आठवण करून देते, जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईफ टच मोटिवेशनला कुटुंबाचा हिस्सा बनवा. तुमच्या कमेंट्स वाचायला आम्हाला खूप आवडते. त्यामुळे या व्हिडिओमधील कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त भावली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन धमाकेदार आणि प्रेरणादायी विषयासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, लोकांशी प्रेमाने जोडले राहा आणि सतत प्रगती करत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.